मित्रांनो, तुम्ही पण या प्रकारे शॉर्ट व्हिडिओ बनवून यूट्यूबला अपलोड केला तर तुमचा चॅनल 100% मॉनिटाईज होणार आहे. सर्व काही मी तुम्हाला तुमच्या समोर दाखवणार आहे की लोक शॉर्ट व्हिडिओ आणि चॅनलनी किती पैसे कमवतात. काही चुकी करायची नाही, नाहीतर तुमचा चॅनल मॉनिटाईज होणार नाही. सर्व काही लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की व्हिडिओ कसे बनवायचे आणि कसे अपलोड करायचे. आज जो पण कॉन्टेंट मी सांगणार आहे तो कॉन्टेंट दुसऱ्यांचा घेणार आहोत, म्हणजेच दुसऱ्यांची व्हिडिओ घेणार. आपण पैसे फक्त अर्न करू शकतो आणि लाखो व्ह्यू घेऊ शकतो. मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. म्हणजे इथे दुसऱ्यांचे व्हिडिओ यूज करून 2 मिनिटमध्ये, फक्त 2 मिनिटमध्ये एक व्हिडिओ बनवू शकतो. म्हणजेच तुम्ही अर्ध्या तासामध्ये तुम्ही 15 ते 20 शॉर्ट व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड करू शकता. इतका सोपा कॉन्टेंट आहे आणि बनवायला पण एकदम सोपा आहे आणि बनवून पण दाखवणार आहे. यामध्ये तुम्हाला एडिटिंग करायची गरजही नाही, तुम्हाला कुठला महागातला कॅमेरा घ्यायची गरज नाही किंवा DSLR camera किंवा माईक नसला तरी तुम्हाला लाखोमध्ये व्ह्यू येऊ शकतात आणि अर्निंग पण करू शकतो. तुम्हाला गरज लागेल ती फक्त एका मोबाईलची, ज्याने तुम्ही आता व्हिडिओ बघता आणि व्हिडिओ बनवायला पण सोपा आहे. तुम्हाला वाटतो की मी तुम्हाला फसवत आहे, पण खरंच लोक दुसऱ्यांची व्हिडिओ कॉपी पेस्ट करून लोक लाखो रुपये कमवतात. प्रूफ दाखवतो की ते कोणते चॅनल आहेत आणि ते कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बनवून लाखो रुपये कमवतात. पहिले मी प्रूफ दाखवतो, पूर्ण लक्ष द्या आणि काय चूक करायची नाही हे पण दाखवणार आहे. नाहीतर असं नको व्हायला की तुम्ही चुकी केलीत तर तुमचा चॅनल मोनेटाईज नाही होणार. तर मित्रांनो, व्हिडिओ पुढे जाण्या अगोदर मी मित्रांनो तुम्हाला बोलणार आहे की एवढ्या मेहनतीने बेस्ट कॉन्टेंट मी तुमच्यासाठी घेऊन आलो, कारण तुम्ही व्हिडिओ बघून शॉर्ट व्हिडिओ कॉपी पेस्ट करून 2 मिनिटांमध्ये बनवायला शिकणार आहात आणि तुमचा चॅनल पण तुम्ही मॉनिटाईज करणार आहात. तर एक लाईक तर बनतोच. जे चॅनलवर नवीन आलेत त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुम्ही मोबाईलवरती स्क्रीन पाहू शकता. हा जो चॅनल आहे, हा चॅनल याच्यावरती 2.67 करोड सबस्क्रायबर आहेत आणि 1500 व्हिडिओज आहेत. प्रत्येक व्हिडिओला 26 करोड, 23 करोड, 11 करोड असे व्ह्यूज आहेत. तरी पण हा चॅनल मॉनिटाईज नाहीये. शॉर्ट व्हिडिओसाठी आपल्याला 1000 सबस्क्रायबर आणि 10 मिलियन म्हणजेच 1 करोड व्ह्यू पाहिजे असते. आणि तुम्ही पाहू शकता या चॅनलवरती 26 करोड, 23 करोड, 11 करोड असे व्ह्यूज आहेत, तरी पण हा चॅनल मॉनिटाईज नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. ही पहिली व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. व्हिडिओ पहा.
देवरानी जी नाचो. हाँ जेठानी जी.
देवरानी जी आवाज कम करो. हेलो, हाँ जी बोलिए, इनका कॉल है.
तुम्ही व्हिडिओ पाहिले असाल, ह्या व्हिडिओमध्ये ग्रीन स्क्रीनचा यूज केलेला आहे त्या मुलाने आणि जो तुम्हाला दिसत पण असेल खाली कोण्यामध्ये, आणि फक्त तो ग्रीन स्क्रीन यूज करून फक्त त्याचं घेण्याचं काम करतो, त्याच्यामध्ये त्याची क्रिएटिव्हिटी काहीच नाही, त्याचा चॅनल मॉनिटाईज नाही. तुम्हाला मी दाखवतोय, कॉमेंटमध्ये गेल्यानंतर त्याच्यावरती सिम्बॉल येतं मॉनिटाईजचं, ते मॉनिटाईजचं सिम्बॉल दिसत नाही. आता मी तुम्हाला दुसरा चॅनल दाखवतो. हा दुसरा चॅनल आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्रत्येक व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला, हे शॉर्टच व्हिडिओ बनवतात, प्रत्येक शॉर्ट व्हिडिओला 12 करोड, 2.8 करोड आणि 1.4 करोड असे व्ह्यूज आहेत. याचा चॅनल मॉनिटाईज आहे, मी तुम्हाला दाखवतो. इथे कॉमेंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे सिम्बॉल दिसतोय मॉनिटाईजचा. अजून एक तुम्हाला एक चॅनल दाखवतो मी. हा एक चॅनल आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे शॉर्ट व्हिडिओ बनवतात आणि याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओला करोडमध्ये व्ह्यूज आहेत. एक व्हिडिओ मी प्ले करून दाखवतो तुम्हाला.
Eh, jangan dimakan. Itu buah beracun. Bleh. Tapi kayaknya bukan buah beracun deh.
याच्यामध्ये जी लेडी आहे ती कोपऱ्यामध्ये त्यांनी ग्रीन स्क्रीनचा यूज करून कोपऱ्यामध्ये त्याच्यामध्ये ती बोलत आहे, काहीतरी क्रिएटिव्हिटी करत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हिचा चॅनल मॉनिटाईज आहे, आपण कॉमेंटमध्ये बघू शकतो सिम्बॉल इथे मॉनिटाईजचा आहे, म्हणजे ती याच्या शॉर्ट व्हिडिओ टाकून ती अर्न करीत आहे. दुसरे त्याचे व्हिडिओ आपण पाहू शकतो,
Wah, ada rumah angsa. Kita main yuk. Kita masuk ke dalam. Kira-kira di dalam ada apa nih? Buka dulu.
पूर्ण स्टोरी ती बोललेली आहे, काहीतरी क्रिएटिव्हिटी दाखवली आहे त्याच्यामध्ये. दुसऱ्यांची व्हिडिओ आहे, तिने फक्त त्याच्यामध्ये ग्रीन स्क्रीनचा यूज करून फक्त आपला आवाज दिलेला आहे आणि ती याच्यामध्ये शॉर्ट व्हिडिओ अपलोड करून यूट्यूबवरून अर्न करत आहे. पहिली व्हिडिओ बघितली, त्याच्यामध्ये पण आपण करोडमध्ये व्ह्यूज पाहिले, त्याचा चॅनल मॉनिटाईज झाला नाही. कारण हेच आहे की त्याचा चॅनल मॉनिटाईज का नाही ते, कारण फक्त त्याच्यामध्ये त्यांनी फक्त बघण्याचं काम केलं, त्याचा चॅनल मॉनिटाईज झाला नाही. तर तुम्हाला पण अशाच शॉर्ट व्हिडिओ जर दुसऱ्यांच्या शॉर्ट व्हिडिओ टाकून थोडी काहीतरी क्रिएटिव्हिटी करून यूट्यूबला अपलोड केलं तर तुम्ही अर्न करू शकता. कसे बनवायचे ते तुम्हाला सांगतो. त्यामध्ये काय करायचं, हे 5 तुम्हाला दिसतात, त्याच्यामध्ये जो खालचा जो ऑप्शन आहे प्लसचा चिन्ह दिसतोय त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर असे 5 ऑप्शन आहेत, याचा कोणता पण तुम्ही यूज करू शकता. सोपा मार्ग आहे, तुम्हाला फक्त कॉपी करायचं आहे, बाकी काहीच, आणि कोलॅप्स करायचं आहे. याच्यामध्ये बघा तुम्ही, पहिला आपण कोलॅप्समध्ये जाऊन बघूया काय होते ते.
आपण नेक्स्ट केल्यानंतर इथं प्रोसेसिंग होते. प्रोसेसिंग झाल्यानंतर आपण पण व्हिडिओ बनवू शकतो, शॉर्ट व्हिडिओ, त्याला कोलॅप्स करून. आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आता मी याच्यामध्ये तुम्ही तुमचा फेस कुठं पण ठेवू शकता, लेफ्ट, राईट, टॅप, वरती, बॉटम, कुठेही करू शकता. आणि फक्त याच्यामध्ये तुम्ही क्रिएटिव्हिटी करायला पाहिजे तरच तुमचा चॅनल मॉनिटाईज होणार आहे. तर एक तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो मी, शॉर्ट व्हिडिओ. दोन्ही बहिणी नाचत आहेत आणि ते मजा करत आहेत आणि समोर ना त्यांच्या नवऱ्याचा फोन आलेला आहे आणि सांगतात की जेवण बनवलंय का. तर अशा प्रकारचे शॉर्ट व्हिडिओ बनवल्यानंतर आणि अपलोड केल्यानंतर थोडी क्रिएटिव्हिटी दाखवायची त्याच्यामध्ये, थोडी क्रिएटिव्हिटी दाखवायची त्याच्यामध्ये आणि तुम्ही यूट्यूबला अपलोड केला तुमचा 100% चॅनल मॉनिटाईज होणार आहे. तुम्ही परत एकदा याच्यामध्ये प्लसचा बटन आहे त्याच्यावरती ग्रीन स्क्रीनचा यूज करून बघूया आपण. त्याच्यामध्ये काय करायचं, इथे डन करायचं. डन केल्यानंतर प्रोसेस होते. प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता ग्रीन स्क्रीनचा यूज करून शॉर्ट व्हिडिओ कशी बनवायची ती आता तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये आलेलो आहे, ग्रीन स्क्रीनचा यूज केलाय आणि त्या मुली थंडा घेऊन नाचत आहे. मी एक व्हिडिओ फक्त तुम्हाला पाहण्यासाठी दाखवत आहे. मी आता एका कोपऱ्यात याच्यामध्ये सेट होतो आणि बघूया, चालू करूया आता. आता ही दोघी पण नाचतात थंडा पिऊन आणि समोरून फोन येतोय,
देवरानी जी आवाज कम करो। हेलो, हाँ जी बोलिए।
समोरून फोन येतोय की जेवण बनवलं का,
हाँ काजू, क्या कर रही हो तुम? खाना बना लिया तुम दोनों ने?
बघितलं.
अब क्या बोलूं, खाना तो बनाया नहीं।
आता ही माझी शॉर्ट व्हिडिओ रेडी झाली. त्याच्यामध्ये आपण क्रिएटिव्हिटी दाखवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट, इथे नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यावरती डायरेक्ट तुम्हाला यूट्यूबवरती अपलोड करायला येतोय. तुम्ही पाहू शकता इथे कॅप्शन your short, तुम्ही पाहू शकता इथं कॅप्शन your short आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही फॉन्ट चेंज करा, कलर चेंज करा, काही करू शकता. थोडंफार क्रिएटिव्हिटी करायलाच लागेल, फक्त बघून उपयोग नाही, नाहीतर तो चॅनल मॉनिटाईज होणार नाही. आणि याच्यामध्ये तुम्ही डिस्क्रिप्शन टाकून तुम्ही अपलोड करू शकता.